rakshabandhan जवळ येत आहे आणि rakshabandhan आणि gulab jamun यांचं नातं कसं आहे माहिती आहे? जसं भाऊ आणि बहिणीचं नातं असतं ना, प्रेमाने टम्म फुगलेलं, रसरशीत, गोड असं, तसंच नातं बघा rakshabandhan आणि गुलाबजामुनचं असतं. gulab jamun हा असा पदार्थ आहे जो प्रत्येकाला आवडतो आणि बनवायला सोपा. काही टिप्स असतात, काही याच्यात विशेष तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, म्हणजे तुमचेसुद्धा gulab jamun असेच टम्म फुगून मस्त रसरशीत पाकाने भरलेले राहतील. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, मी भरपूर टिप्स या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत जेणेकरून gulab jamun अजिबातही चुकणार नाहीत. बघू शकता याच्यावरती अजिबातही क्रॅक आलेली नाही आहे, कुठंच gulab jamun पिचकला नाही आहे, एका इकडनं दबला एका इकडनं फुगला असं काहीच नाही आहे. अगदी मस्त सर्व बाजूंनी गोल गरगरीत प्लेन असा gulab jamun बनून तयार आहे आणि याने पाकसुद्धा अगदी मस्त असा सोक केलेला आहे. तर याच पद्धतीने तुमचेसुद्धा gulab jamun बनून तयार होतील. बघू शकता मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवला, आतपर्यंत पाक गेलेला आहे. तर नेहमीप्रमाणे रेसिपी मी भरपूर टिप्ससहित शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पाहावा. आणि तुम्हा सर्वांना एक छोटूसं निवेदन, रेसिपी जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या रेसिपीज जर पाहायला आवडत असतील तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर चला मग जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipes तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपण घेतलेलं इथे चितळेचं प्रीमिक्स. असं काहीच नाही की तुम्ही हेच घ्या, कुठलाही प्रीमिक्स घेऊ शकता. मी हे वापरलं म्हणून घेतलं, असं ब्रँडचं कुठे इथे प्रमोशन वगैरे काहीच नाही आहे, मी स्वतःच्या पैशाने विकत आणलंय. तर चला हे एक पॅकेट घेतलेलं आहे आपण दोनशे ग्रामचं. आता आपण हे प्रीमिक्स थोडं म्हणजे यामध्ये जर काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या व्यवस्थित मॅश होतील. इथे बघू शकता आता काही जण काय करतात, नुसतं पाण्याने हे मिश्रण भिजवतात, पण असं न करता तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलं तरीही चालेल किंवा मग संपूर्ण दूध जरी घेतलं तरीही चालेल. दुधाने जेव्हा तुम्ही हे प्रीमिक्स भिजवता त्यावेळेस gulab jamun अगदी परफेक्ट बनतात बघा. ही पहिली टिप्स आहे इथे की हे प्रीमिक्स आपल्याला दुधानेच भिजवायचं आहे. एकदा तुम्ही दुधाने भिजवून gulab jamun बनवून बघा, रिझल्ट तुमच्या लक्षात येईल. परफेक्ट gulab jamun बनतात, अजिबातही ते पिचकत नाहीत किंवा कडक होत नाहीत. बरेचदा gulab jamun आतपर्यंत त्याच्यात पाक सोकलाच जात नाही, कारण ते आतमधून अगदी कडक झालेले असतात. त्यासाठी दुसरी टिप इथे लक्षात द्यावा की हा जो आपण गोळा भिजवतोय तर त्यासाठी थोडंसं पाणी घेऊ शकता आणि हे भिजवताना याला चोळायचं नाही, म्हणजे जसं आपण कणिक मळतो तसं याला मळायचं नसतं. हे नुसतं असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे एक संत झालं पाहिजे, पण याला आपल्याला मॅश वगैरे नाही करायचं. जसं आपण कणिक चोळतो तसं तर अजिबात नाही करायचं. बघू शकता फक्त हाताने असं हे एकत्र करण्याचा प्रयत्न करायचा.
अगदी एकदम पाणी किंवा दूध तुम्ही जे काही वापरलं असेल ते एकदम घालायचं नाही आणि याला चोळायचं अजिबातही नाही, म्हणजे असं चुरायचं नाही. मला जे सांगायचं आहे ते, जसं आपण कणिक भिजवतो चुरून चुरून, तसं याला चुरायचं नाही, असं मी मिळवत राहायचं मस्तच. gulab jamun बनवताना छोट्या छोट्या चुका होतात, त्यामुळे gulab jamun परफेक्ट बनत नाही. आता हा जो आपण याचा गोळा भिजवलेला आहे हा अगदीच प्लेन करत बसायचा नाही, हातावरती त्याला प्लेन करायचं, गोळ्याला एकत्र पे प्लेन नाही करायचं. असं जेवढं तुम्हाला gulab jamun घ्या बनवायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि तो हातावरती प्लेन करायचा. बघू शकता एकही क्रॅक आलेला नाहीये. परफेक्ट इकडे आपले सगळेच गोळे बनवून तयार झाले. आता आपण इकडे तेल तापायला ठेवलंय, त्याआधी साखरेचा पाक करून घेऊयात. तर तेवढ्या प्रमाणासाठी मी इथे अडीच वाटी साखर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण दोन वाट्या पाणी घालूयात. साखरेच्या पाकाचं प्रमाण परफेक्ट आहे बघा. अडीच वाटी साखर, त्याला दोन वाटी पाणी घालायचं. गुलाबजामुनचा पाक हा जास्त दाट नसतो, जास्त याला घट्ट करायचं नसतं. तर साईडला पाक करायला ठेवलाय. इकडे तेलाचं टेम्परेचर बघा, हे खूप महत्त्वाचं असतं gulab jamun तळताना. आपण जो छोटूसा gulab jamun बनवला होता तो आधी घातलाय. तो घातल्यानंतर अगदीच लगेच तो वर येता कामा नये किंवा जास्त बबल्स येता कामा नये. बघू शकता तुम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय की जास्त बबल्स नाही आहे, म्हणजे याचा अर्थ आपलं तेल अगदीच हाय लेवलवर गरम नाही आहे किंवा अगदीच थंडसुद्धा नाही आहे. gulab jamun तळताना तुम्ही दोन गोष्टी लक्षात ठेवा की gulab jamun अगदीच कडक तेलात तळायचे नाहीत किंवा मग कमी तापलेलं तेल म्हणजे थंड तेलातही ते gulab jamun तळायचे नाहीत. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे gulab jamun तळून घ्यायचे आहेत. पेशन्स ठेवायचं, हळूहळू तळायचं, म्हणजे काय होते आतपर्यंत gulab jamun हा तळला जातो. आणि याला सतत असं फिरवत तळायचं बघा. गुलाबजामुनचे गोळे तेलात घातल्या घातल्या त्याला कडची चमचा लावायचा नाही, एक दोन सेकंद त्याला सेट होऊ द्यायचं. नंतर मग झाऱ्याने किंवा चमच्याने तुम्ही ज्याने काही तळत असाल त्याने मग असं हलवत राहायचं. नाहीतर काय होते, एक बाजू डार्क होते आणि एक बाजू थोडी फ्रेंट राहते. आणि कढई घेताना ही थोडीशी कोलगट किंवा असं पसरट घ्यावी. तेल भरपूर घ्यायचं, कमी तेलात gulab jamun तळायचे नाही. जर कमी तेलात gulab jamun तळला तर तो व्यवस्थित तळला जात नाही, तो एक साईड दबला जातो. परफेक्ट इथे gulab jamun तळलेले आहेत, तुम्ही बघितले. चला दुसरी बॅच तळून घेऊया. इथे जर तुम्हाला वाटलं असेल की तेल अगदीच गरम आहे तर थोड्या वेळासाठी गॅस बंद करावा, नंतर ही दुसरी बॅच तळून घ्यायची. म्हणजे काय होते, गुलाबजामुनला परफेक्ट कलर येतो. बघू शकता कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे घालायचे, अगदी जास्त घालण्याचा प्रयत्न करायचा नाही. नंतर साईडने तेल हलवायचं.
इकडे पाक झालेला आहे. पाकची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला सांगते, फक्त हे चिपचिप असलं पाहिजे. याला एक तारी दोन तारी असा कुठलाच पाक नसतो गुलाबजामुनसाठी. फक्त थोडा चिपचिपा झाला की गॅस बंद करायचं आणि गरम गरम तळलेले गुलाबजामुन गरम गरम पाकातच सोडावे. ही पण इथे एक महत्त्वाची टीप ठरू शकते, कारण गुलाबजामुन जर थंड झाले तर मग ते पाक सोक करणार नाही आणि पाक जर थंड झाला तर तो गुलाबजामुनच्या आतपर्यंत शिरणार नाही. इथे मी शेवटी इलायचीची पावडर घातलेली आहे, तुम्ही बघितलं, कारण काय होते फ्रेश फ्लेवर येतो बघा, म्हणून शेवटी घालायचं. आता दोन तास आपण हे झाकून ठेवलं होतं आणि दोन तासानंतर तुम्ही बघू शकता परफेक्ट रसरशीत मस्तच एक कलर, एकच कलर आहे बघू शकता. अजिबात ते एकीकडनं डार्क दुसरीकडनं फ्रेंट असं काहीच नाही आहे. एकसारखा कलर आलेला आहे, कुठंही क्रॅक नाही आहे, कुठल्याच गुलाबजामुनवरती क्रॅक नाही आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक गुलाबजामुन परफेक्ट झालेला आहे आणि मस्त असा फुगलेला आहे, कारण तो आतपर्यंत गोड पाकाने भरलेला आहे. बघू शकता परफेक्ट. आता गुलाबजामुनची साईज तुम्ही लहान मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जर जास्त मोठे मोठे गुलाबजामुन आवडत असतील तर गुलाबजामुनचा गोळा करताना अगदी मोठा मोठा करायचा, म्हणजे आणखीनच मोठे गुलाबजामुन होतील. इथे मला वाटते ही साईज परफेक्ट राहील. तुम्हाला आवडत असेल तर लहान मोठी करू शकता. कलर बघू शकता काय भारी आलेला आहे. मी जवळून सुद्धा दाखवते तुम्हाला, मस्तच. थोडासा लाईटचा प्रॉब्लेम येत आहे कारण आमच्याकडे पाणी चालू आहे, पावसामुळे लाईट थोडंसं कमी जास्त होत आहे, त्यासाठी मी तुम्हा सर्वांची मनापासून माफी मागते. पण गुलाबजामुन अगदी परफेक्ट झालेले आहेत बघा. मी तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते. वाव, आतपर्यंत बघू शकता, आतपर्यंत पाक सोक झालेला आहे, कुठंच कडक नाहीये, कुठं आतमध्ये गुठळी कडक भाग असा काहीच दिसत नाहीये तुम्हाला. गुलाबजामुन पाहता क्षणी तुमच्या लक्षात येत असेल की गुलाबजामुन किती परफेक्ट बनलेले आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स आणि ट्रिक तुम्ही फॉलो करा, तुमचे गुलाबजामुनसुद्धा असेच परफेक्ट बनतील. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे प्रीमिक्स कुठलंही वापरू शकता, पण चितळेचं प्रीमिक्सने गुलाबजामुन खरंच चांगले बनतात, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्ही कुठल्या प्रीमिक्सने गुलाबजामुन बनवणार आहे प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आशा करते की गुलाबजामुन बनवताना सर्व टिप्स आणि ट्रिक मी क्लिअर तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तरीसुद्धा काही अडचणी आल्या तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल, माझी माहिती जर तुम्हाला यूजफुल वाटली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. सोबत चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.